सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर अर्थात इस्लामपूर येथील दाल रामनामे विद्यालयातील इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या समर्थ रणजित तेवरे या विद्यार्थ्यानं आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. Christmas through the eye of children या विषयावर काढलेल्या त्याच्या चित्राची युरो युरोपातील स्लोवाकिया देशात आयोजित आंतरराष्ट्रीय कला उपक्रमासाठी निवड झाली आहे. या चित्राच्या समर्थ या चित्रामध्ये समर्थनं भारतीय संस्कृती आणि युरोपियन ख्रिसमस परंपरा यांचा सुंदर संगम साकारला आहे. चित्राच्या डाव्या बाजूला भारतीय गावातील घर, तुळशी वृंदावन व रांगोळी, तर उजव्या बाजूला युरोपमधील बर्फाच्छादित शहर, ख्रिसमस लाईट्स व बाजार असं प्रभावी चित्रण करण्यात आलं आहे. दोन्ही संस्कृती पाहून आनंदी झालेला भारतीय मुलगा हे चित्राचं केंद्रबिंदू असून ख्रिसमस कनेक्ट्स the cultures हा वैश्विक संदेश या चित्रातून अधोरेखित झाला आहे. लहान वयात आंतरराष्ट्रीय स्तरावर या चित्राची निवड होणं हे समर्थसाठी अभिमानास्पद आहे. समर्थसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही अभिमानास्पद बाब आहे. या यशामागे समर्थची कलाची आवड या समर्थची कलेची आवड, सातत्यपूर्ण सराव तसेच पालक व शिक्षकांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं आहे. समर्थच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत असून भविष्यात तो कलाक्षेत्रात आणखी मोठी भरारी घेईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. मराठी एस न्यूजसाठी ईश्वर ईश्वरपूरहून मनोज पाटील.